कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितम नमामि. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री येत आहे, तर तिचा मुहूर्त काय, त्याची तारीख काय, तर याविषयी आपण सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्री हा सण भगवान भोलेनाथाला समर्पित आहे आणि महाशिवरात्री भगवान शिवांच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. हा सण देशभरात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो आणि या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी भव्य शिव मिरवणुका काढल्या जातात, ज्यामध्ये भाविक मोठ्या आनंदाने सहभागी होतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवगौरीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात आनंद आणि समृद्धी येते. या दिवशी उपवास करून आणि भोलेनाथांची पूजा केल्याने अविवाहित मुलींना इच्छित आणि योग्य जीवनसाथी मिळतो. हा तोच पवित्र दिवस आहे जेव्हा भगवान शिव आणि माता पार्वती यांचे लग्न झाले होते. या शुभ दिवशी भक्त रुद्र अभिषेक करून, महामृत्युंजय मंत्राचा जप करून आणि शिवलिंगावर पाणी आणि बेलाची पाने अर्पण करून भगवान महादेवाला प्रसन्न करतात. यावर्षी महाशिवरात्री कधी साजरी होईल आणि भगवान शिवाची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता असेल, तर हे जाणून घेऊया. दरवर्षी महाशिवरात्री माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार आहे. पंचांगानुसार चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. या विशेष दिवशी भगवान शिवांची पूजा, रुद्राभिषेक आणि उपवास यांचे विशेष महत्त्व आहे. तर महाशिवरात्रीला निशिता काल पूजेचे विशेष महत्त्व असते. दोन हजार पंचवीसमध्ये ही पूजा सत्तावीस फेब्रुवारी रोजी पहाटे बारा वाजून सत्तावीस ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत या वेळेत केली जाईल. महाशिवरात्रीनिमित्त दिवसभर शिवमंदिरांमध्ये विशेष प्रार्थना आणि पूजा आयोजित केली जाते आणि शिवभक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असतात. रात्री जागे राहून शिवपुराणाचे पठण केले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि भगवान शिवाची पूजा केल्याने विशेष फळ मिळते आणि भक्तांच्या समस्या दूर होतात.
महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावेत आणि उपवास करावा. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. पूजेदरम्यान भगवान शिव आणि माता पार्वती यांना वस्त्रे अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस विवाहित महिलांसाठी खास आहे, म्हणून त्यांनी माता पार्वतीला संपूर्ण शृंगाराच्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना बेलपत्र, दूध आणि धतुरा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि जो आपण शुभ काळ पाहिलेला आहे, जो शुभ मुहूर्त पाहिलेला आहे, याच मुहूर्तावरती तुम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करावा, कारण या वेळेला पूजा करणे अगदी मुहूर्तावरती अत्यंत शुभ असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
कंठकन्दली रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छि.